राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल यांनी पदभार स्वीकारल्यानंतर सुरुवातीलाच आशिया खंडातील मोठी बाजारपेठ असलेल्या मुंबई apmc मार्केटचा आज पाहणी दौरा केला. यावेळी त्यांनी मार्केटच्या प्रशासकीय इमारतीत मार्केटमधील विविध प्रश्नांवर आढावा बैठक घेतली. या बैठकीनंतर त्यांनी मसाला मार्केट, धान्य मार्केट, फळ मार्केट व कांदा बटाटा मार्केटमध्ये जाऊन पाहणी दौरा केला. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य हमीभाव मिळवून देणार, अनधिकृत बांधकाम व अनधिकृत शेतमालाच्या व्यापारावर कारवाई, मार्केटच्या पुनर्विकासाचे नियोजन करताना पुढील पन्नास वर्षांचे नियोजन करून प्रेझेंटेशन सादर करा अशा सूचना देत येणाऱ्या पंचेचाळीस दिवसात मुख्यमंत्र्यांसोबत बैठक लावणार असून पुढील नियोजन करणार असल्याचे सांगितले. दरम्यान पणन मंत्री जयकुमार रावल यांच्याशी आमच्या प्रतिनिधींनी संवाद साधला, पाहुयात.
राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल यांनी आज मुंबई A P M सीमध्ये पाहणी दौरा केला आहे आणि आढावा बैठक घेतली आहे. जाणून घेऊया सर, काय सांगणार नेमकी आज पाहणी दौरा केला आहे आणि पूर्ण मार्केट फिरलं आहे, काय सांगणार?
आज आम्ही नवी मुंबईच्या मार्केट कमिटीला भेट दिली. एशिया खंडातली सर्वात मोठी मार्केट आहे आणि खूप हजारो कोटी रुपयाचा व्यवहार आणि व्यापार याच्या माध्यमातून होत असतो. अत्यंत सुंदर आणि व्यवस्थित पद्धतीने इथले व्यापारी, इथले जे घटक आहेत, इथले शेतकरी, व्यापारी, आमचे हमाल, आमचे शेतकरी प्रतिनिधी यांच्या सगळ्यांच्या समन्वयाच्या माध्यमातून काम अत्यंत वेगाने चालू आहे. परंतु ही मार्केट ज्यावेळेस स्थापना झाली एकोणीसशे सत्त्याहत्तरच्या काळामध्ये, त्यावेळेस असलेली परिस्थिती आणि आजच्या परिस्थितीमध्ये फार मोठा बदल झालेला आहे. आज चाळीस पन्नास वर्षाच्या या काल प्रवासामध्ये आज आता हे कमी पडायला लागलं. खूप मागणी आहे, मोठ्या प्रमाणात व्यापारी आहेत, त्यांच्या सोय सवलती त्यांच्या त्यांना अपेक्षित आहे. बऱ्याच गोष्टी मिळतात, पण अजून काय करण्याची गरज आहे. आणि मग आता बदलत्या परिस्थितीनुसार, जागतिक मार्केटच्या अनुसार आपल्याला अजून काय याच्यामध्ये आमूलाग्र बदल करावा लागणार आहे आणि त्या संदर्भात मार्केट कमिटी सकारात्मक आहे. मग विभाग म्हणून आम्ही देखील सकारात्मक आहे. काही मुख्यमंत्री महोदयांच्या स्तरावरचे विषय आहेत, काही मंत्री स्तरावरचे आहेत आणि त्या पॉलिसी निर्णय घेऊन या सगळ्या गोष्टींना गती देण्याचं काम पुढच्या काळामध्ये आम्ही करणार आहे.
सर, कांदा बटाटा मार्केट आणि मसाला मार्केट तुम्ही पूर्ण मार्केट पाहणी दौरा केला आहे, या अति धोकादायक स्थितीत आहे आणि या कधी याचा पुनर्विकास होऊ शकतो?
कांदा बटाटा मार्केट, मसाला मार्केट ह्या सगळ्या पर पाहिलं तर अत्यंत चिंतेची परिस्थिती आहे. हे सगळे मार्केट जे आहेत हे कधी कोणाच्यावर कोसळू शकतात आणि मग त्याची जी सारी प्रक्रिया आहे ती लवकरात लवकर पूर्ण करून आपल्याला त्याच्यामध्ये पुनर्विकास करावा लागेल किंवा त्याला विकास करावा लागेल आणि त्या लोकांना सोयी द्याव्या लागतील. आणि म्हणून चिंतेची बाब आहे की मागच्या काही वर्षांपासून नगरपालिकेचं म्हणणं आहे की अति धोकादायक बिल्डिंग आहे, लवकर याचं निर्मूलन करा. हे जर तुम्ही तोडलं नाही, काढलं नाही तर जीवितहानी होऊ शकते. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचं लक्षात घेता अत्यंत घाई म्हणजे तातडीने हा सगळा निर्णय घ्यावा लागेल. जसे आम्ही जबाबदारी कागदपत्र सगळे पाहून तात्काळ हा निर्णय घेण्यात येईल.
सर, मार्केट इथे अ, मोठ्या प्रमाणात वाढत चाललं आहे आणि इथे कमी पडला सुरुवात झाली आहे, तो पुढच्या तुमचं धोरण काय?
मार्केट आता कमी पडतं, त्यावर आता आपण व्हर्टिकल वाढवायचं, हॉरिझॉन्टल काय आजूबाजूला जागा उपलब्ध आहेत का
नाही, नवीन मार्केट जे तुम्ही बोलला की महामुंबई अ,
नाही, त्याचा याचा काही संबंध नाही. म्हणजे हे तर मार्केट आहेच, हे तर आपली आणबान शान आहे, ही एक मार्केट आहे. पण आता महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारे शेतीवर अवलंबून आमचे शेतकरी आहेत, मोठ्या प्रमाणात शेतीमाल निर निर्माण होतो आहे, यील्ड वाढली आहे आणि मग अशा पाच सहा मार्केट अजून पाहिजे. किंबहुना या नवीन सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्राने ज्यावेळेस ही मार्केट बनवली त्यावेळेस एशिया खंडातली सर्वात मोठी मार्केट कमिटी होती, आज देखील त्यांचं नाव आहे. आणि मग आता आम्ही असा संकल्प केला आहे विभागाच्या माध्यमात की या शंभर दिवसामध्ये आम्ही बसून आमचा संकल्प आम्ही तयार करतोय की जगातली सर्वात मोठी मार्केट ही कुठे होईल तर ती महाराष्ट्राच्या या धर्तीवर, पवित्र धर्तीवर होईल, अशा प्रकारचा विचारसुद्धा. आणि अशा एक नाही तर दोन तीन आम्ही मार्केट या एशिया लेवलच्या, वर्ल्ड लेवलच्या मार्केट आम्ही निर्माण करू, जेणेकरून जे घटक आहेत त्यांना न्याय मिळेल आणि विशेषतः आमचा शेतकरी त्याच्या शेतीमालाला मोठ्या प्रमाणात किंमत मिळू शकेल.
ते बाहेर जे इथे व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे की जे बाहेर जे कोल्ड स्टोरेजमध्ये अनधिकृत शेतमालाचा व्यापार होतो त्यांच्यावर काय अंकुश लागणार? यापूर्वी बऱ्याच बैठक झाली आहे मंत्र्यासोबत, स काय आतापर्यंत कुठला निर्णय लागले नाही आहे.
नाही, व्यापाऱ्यांच्या माध्यमातून इथे मला असंही कळलं काही लोक इलिगल व्यवसाय करतात, म्हणजे टॅक्स चुकवण्याचा किंवा सेस चुकवण्याचं काम करतात. म्हणजे एकाला सेस देणं आणि दुसऱ्याला सेस लागणार नाही, असं हे अत्यंत अन्यायकारक विषय. एक तर मग यांचा सेस काढावा लागेल, नाही तर त्यांना सेस लावावा लागेल. या दोघांमधला निर्णय आम्हाला घ्यावा लागेल. आणि आज मार्केट कमिट्या ज्या सुखसोयी सम देतात आहे, ज्या सगळ्या सवलती देतात आहे, त्याच्यासाठी काही ना काही मदत किंवा काही ना काही आपल्याला आर्थिक मदत किंवा काही ना काही रेव्हेन्यू ज जमा याच्यामधनं झाला पाहिजे. आणि म्हणजे इतर ठिकाणी इलिगल व्यवसाय करत असतील किंवा कायद्यामधनं पळणं काढून करत असतील त्यांना देखील कायद्याच्या चाकोरीमध्ये आणण्याचं काम आम्ही करू. आणि जर नियमामध्ये काही बदल असेल तर तशाही नियमांचा बदल आम्ही करू.
तर राज्याचे मुख्यमंत्री सांगितलं की शंभर दिवसामध्ये तुम्ही रिपोर्ट कार्ड सबमिट करणार आहे आणि त्यासाठी तुम्ही पहिला टप्प्यात मुंबई A P M C आला आहे. या अ, अ, याच्या अ, काय शंभर दिवसात तुमच्या काय लक्ष, व्हिजन?
नाही, शंभर दिवसामध्ये महाराष्ट्राचं काय व्हिजन आहे त्या संदर्भातलं राज्याच्या मुख्यमंत्री मोदयांनी एक प्लॅन बनवायला सांगितलं. प्लॅन केवळ चर्चेचा नाही तर त्याच्यावर काही निर्णय देखील झाला पाहिजे. आणि म्हणून मार्केट कमिटी संबंध महाराष्ट्राच्या माझ्या पणन खात्यामध्ये आहे. तर पहिलं कुठलं जर आपल्याला शिकावं लागेल, समजावं लागेल आणि तिथले प्रश्न सोडावं लागेल तर ती मुंबईची आपली एपेक्स मार्केट आहे. आणि मग आम्ही इथे आलो आहेत, अनेक प्रश्न आहेत, यांच्यामधले बरेच विषय आहेत, काही विषय तातडीने निर्णय देण्याचे आहेत. या शंभर दिवसामधले काही ठराविक मुद्दे जे काही विषय आहेत ते तातडीने त्याला करावं लागतील. ते या शंभर दिवसाच्या अजेंड्यामध्ये मुंबई नवी मुंबईच्या मार्केट कमिटीमधले प्रलंबित निर्णय हे सुद्धा घेण्यातला एक भाग आहे.
अ, जयकुमार रावल यांनी सांगितलं की लगे लवकरात लवकर शंभर दिवसमध्ये हा जे मार्केटचे जे पुनर्विकास रखडलेले काम पूर्ण होणार. Suresh Das, A P M C news.